माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोत्यांनो, नारी विश्व या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात डॉक्टर मंगल राठी यांच्याशी शामली देशमुख यांनी साधलेला संवाद. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
हाय, हॅलो, नमस्कार. नारी विश्व या कार्यक्रमात आपल्या सर्व सखींचं खूप खूप स्वागत आहे. काय सखींनो, कशा आहात? मला माहिती आहे तुम्ही खूप गडबडीत आहे. खरं तर ऑगस्ट चालू झाला की सणांची लगबग चालू होऊन जाते. मग काय घालायचं, काय नको घालायला, काय करायचं, काय नको करायला, काय जेवायला बनवायचं, कोणते पदार्थ बनवायचे, इतके असंख्य प्रश्न आपल्या पुढे असतात. पण सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न जो आपल्या स्त्रियांपुढे असतो तो म्हणजे मासिक पाळी. सण आले तर सगळ्यात पहिले आपण कॅलेंडर बघतो आणि बघतो की आपली तारीख कोणती आहे, आणि मग ती तारीख जर त्या सणाच्या आसपास असेल तर आपण ती पाळी पुढे ढकलण्यासाठी गोळ्या घेतो. खरं तर तो सण आपला खूप छान जातो, आपण त्याचा आनंदही घेतो, पण कुठेतरी याचा साईड इफेक्ट हा आपल्या शरीरावर होतच असतो. असंच मासिक पाळीबद्दल समज, गैरसमज, मेनोपॉज काय असतो, गर्भधारणेचा जो महत्त्वाचा प्रश्न आता आपल्या पुढे उद्भवतो आहे, या सगळ्यांविषयी हितगुज करायला आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत डॉक्टर मंगल राठी. तर मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे नारी विश्व या कार्यक्रमात.
नमस्कार मैत्रिणींनो.
नमस्कार. खरं तर मॅडम गायनकोलॉजिस्ट आहेत. सखींपुढे इतके सगळे प्रश्न असतात की बऱ्याच जणांना असं वाटतं की त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असते, आणि जे माहिती असते ते कुणाकडून ऐकलेलं, कोणी सांगितलेलं, बहिणीनी छोट्या बहिणीला सांगितलं, आईनी सांगितलं, काकूनी सांगितलं, असा प्रकार आपल्या भोवती घडत असतो. प्रश्न पडतात आणि उत्तर जेव्हा शोधायची वेळ येते तेव्हा आपण आपल्या आपल्या पद्धतीने ते शोधत राहतो, ते उत्तरही आपल्याला मिळतं आणि त्याप्रमाणे आपण वागतो. पण हे कितपत योग्य आहे?
शामलीताई बघा, प्रत्येकाच्या शरीराची रचना जरी सारखी असेल पण प्रत्येकाचं आरोग्य हे सारखं असेल असं गरजेचं नाही आहे. कुणाला कुठला आजार असतो, कुणाला काय आहे, कुणाला काय आहे आपल्याला माहीतसुद्धा नसतं. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला कुठलंही औषध घ्यायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, काय तपासणी करायची, हे एकमेकांनी केली म्हणून आपण ती करून घ्यावी असं गरजेचं नाही. डॉक्टरांच्या तपासणीशिवाय किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलंही औषध मनाने घेऊ नये.
अगदी मासिक पाळी लांबवण्यासाठी आपण ज्या गोळ्या घेतो त्यासुद्धा आपल्या मनाने घेऊ नये.
बिलकुल बरोबर आहे. कारण की काय, जर कुणाला सपोज ब्लड प्रेशर असेल, कुणाला शुगर असेल, कुणाला थ्रोम्बोसिसचा त्रास असेल, रक्तामध्ये गुठळी व्हायचा त्रास असेल, हार्टचा आजार असेल, अशा व्यक्तींनी जर मनानेच माझ्या मैत्रिणीने ती गोळी घेतली म्हणून मी जर घेणार तर तिचा साईड इफेक्ट नक्कीच तिला होणार. म्हणून मनाने बिलकुल ह्या सुद्धा गोळ्या, पाळी लांबवण्याच्या सुद्धा गोळ्या मनाने घेऊ नका.
हे सगळे आजार ज्या सखींना राहतात त्यांनी तर हे घेऊच नाही, पण हे आजार ज्या सखींना नाही आहेत आणि बरेचदा नुकतीच लग्न झालेलं असते म्हणून पहिले सण नको जायला, त्या पण मुलींनी जर ह्या गोळ्या घेतल्या तर याचे काही साईड इफेक्ट असतीलच ना?
बिलकुल बिलकुल साईड इफेक्ट असतात. त्याचं प्रमाण कुणाला थोडं कमी प्रमाणात होतं, कुणाला जास्त प्रमाणात होतं. साईड इफेक्ट्समध्ये कसं आहे, मळमळ होणं, डोकेदुखी होणं, स्तनामध्ये ताण येणं म्हणजे स्तनामध्ये दुखणं सुरू होणं, मूडमध्ये बदल होणं, हलका फुलकामध्ये रक्तस्राव म्हणजे स्पॉटिंग. त्यानंतर जास्त दिवस जर गोळ्या घेतल्या आपण तर वजनसुद्धा वाढू शकतं, पाळीसुद्धा अनियमित होऊ शकते.
पण सध्याच्या परिस्थितीत मासिक पाळीमध्ये अनियमितपणा फार वाढलेला आहे, तर याचं कारण काय असू शकतं?
मासिक पाळीमध्ये अनियमितताचं कारण काय आहे? मॉडर्नायझेशन. आता आजच्या युगात सगळ्या यंग पोरी बघा, ज्या कॉलेजला जातात, हॉस्टेलमध्ये राहतात, त्यांचं जर तुम्ही खानपान, आपल्या आईचं खानपान, आपलं खानपान आणि त्या पोरींच्या खानपानमध्ये खूप जास्त बदल आहे. फास्ट फूडचा हा जमाना आहे आणि त्यामुळे त्याची साईड इफेक्ट शरीरात होणारच. न्यूट्रिशनल काहीच शरीरात जात नाही. शरीरात वेगवेगळे आजार, sugar, B P, thyroid, cholesterol याचं सगळं इम्बॅलन्स पूर्ण शरीरात होतं. त्यामुळं हॉर्मोनल इम्बॅलन्स होतं आणि आजच्या पोरींना वजन खूप वाढतं आहे, एक्झरसाईज, योगा, मेडिटेशन करत नाही, ताणतणाव होत नाही आणि हे ह्याच्यामुळं पूर्ण शरीराची सिस्टीम बदलते आणि त्याचा परिणाम मासिक पाळीवर सुद्धा होतो आणि त्यामुळं मासिक पाळीसुद्धा इरेग्युलर होते.
अच्छा अच्छा. पण ज्या मासिक पाळी पुढे ढकलण्याच्या ज्या आपण गोळ्या घेतो तर कोणत्या परिस्थितीत त्या गोळ्या घेऊ नये?
जसं मी अगोदर सांगितलं आहे तुम्हाला, ज्यांना हायपरटेन्शन आहे, ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे, ज्यांना रक्ताच्या गाठी होण्याचा इतिहास आहे, ज्यांना लिव्हरचा आजार आहे, ज्यांच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरची हिस्ट्री आहे किंवा ज्यांचं वय अबोव्ह फोर्टी असेल किंवा ज्या स्त्रिया सतत धूम्रपान करतात त्यांनी पाळी पुढं वाढवण्यासाठी गोळ्या घेताना शंभरदा विचार करावा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याच्या व्यतिरिक्त गोळ्या घेऊ नये.
अच्छा. वारंवार जर आपण ह्या गोळ्या घेत असू तर यांनी नुकसान काय होतं?
सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे, ह्याच्यामुळे पाळी अनियमित होईल, तुम्हाला मध्ये मध्ये स्पॉटिंग होऊ शकतं, तुम्हाला ब्लिडिंग कमी जास्त होऊ शकतं, तुम्हाला पिरियड तुमचा जास्त जाऊ शकतो, त्याच्यामुळं रक्तस्राव जर जास्त झाला तर तुमच्यामध्ये ॲनिमिया होऊ शकतो. यानंतर जर जास्त वेळ तुम्ही सतत गोळ्या घेत राहिला तर तुम्हाला हायपरटेन्शन, तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम, तुम्हाला खूप जास्त दिवस जर गोळ्या घेतल्या तर कॅन्सरचा सुद्धा तुम्हाला विकार व्हायची संभावना असू शकते. तुमच्या शरीरामध्ये ब्लड क्लॉट्स बनू शकतात, थ्रोम्बोसिस होऊ शकतं.
आणि या गोळ्याचा परिणाम गर्भधारणेवर होतो का?
पाळी जर अनियमित राहिली तर क्वाईट नॅचरल प्रेग्नन्सी राहण्यामध्ये उशीर होईल, कारण की ओव्ह्युलेशन तुमचं वेळेवर होणार नाही आणि ओव्ह्युलेशन वेळेवर नाही झालं तर तुम्हाला प्रेग्नन्सी बरोबर राहणार नाही.
बरोबर आहे. म्हणजे कसं सुद्धा बघितलं तरी या गोळ्याचे दुष्परिणाम ते खरं तर सखींनो, सण हा या वर्षी जर गेला तर पुढच्या वर्षी पुन्हा येतो, पण आरोग्य जर हातातून एकदा गेलं तर ते पुन्हा वापस यायला बरीच मेहनत घ्यावी लागते, बरेच औषधही घ्यावे लागतात. त्याच्यामुळे आपण गोळ्या किती घेतो आहे, केव्हा केव्हा घेतो आहे याचं विचार आपण केला पाहिजे. आणि स्त्रियांच्या आरोग्यासाठी मासिक पाळी पुढे ढकलण्याच्या गोळ्या किती घ्यायच्या त्याबद्दल आपण बोलत होतो. आपल्याला एक प्रश्न फार आढळतो, तो प्रश्न म्हणजे सध्याच्या युगात गर्भधारणा लवकर होत नाही.
आता बघा, आजकालच्या पोरी शिक्षणात खूप गुंतलेल्या आहेत. शिक्षण, त्यांचं करिअर पूर्ण फोकस करता करता त्यांना थोडंसं लवकर लग्न करावं ह्याबद्दल विचारसुद्धा त्यांना पटत नाही. उशिरा विवाह, करिअर प्राधान्य, दोघांचे उच्च शिक्षण, नोकरी यासाठी ते विवाह कर उशिरा करतात. आणि काय होतं, वय वाढत झाल्यामुळं ओव्ह्युलेशन म्हणजे जे अंडा अंडे जे बनण्याची प्रक्रिया असते आणि अंडांची संख्या ही कमी होते. वयाच्या तीस नंतर अंडाशयातील अंडांची संख्या व गुणवत्ता कमी होते. पुरुषांमध्ये सुद्धा वय पस्तीस ते चाळीस नंतर शुक्राणूंची गुणवत्ता घटते. आणि नंतर मी आता जसं सांगितलं, जीवनशैलीमध्ये बदल, झोपेची कमतरता, रात्री उशिरापर्यंत जागरण, शारीरिक हालचालींचा अभाव म्हणजे less exercise, mobile, T V ह्याचा जास्त उपयोग, यामुळं सुद्धा प्रेग्नन्सी राहत नाही. नोकरी, आर्थिक दडपण, कौटुंबिक दबाव यामुळं हॉर्मोनल असंतुलन होतं. याच्या व्यतिरिक्त पोल्युशन, हवेतील रसायने, प्लास्टिकमधील हॉर्मोन, केमिकल्स या गोष्टीमुळे सुद्धा प्रेग्नन्सी राहत नाही. परत P C O D, thyroid, लठ्ठपणा, मधुमेह, धूम्रपान, मद्यपान हे सगळे जे कारणं आहेत, या सगळ्या कारणामुळे स्त्री पुरुष दोघांमध्ये प्रजनन क्षमतेवर परिणाम होतो आणि प्रेग्नन्सी राहत नाही.
म्हणजे कळत न कळत आजूबाजूच्या वातावरणाचा सुद्धा फरक आपल्यावर पडतो आणि हे आपल्याला कळत सुद्धा नाही आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला अडचणी येतात.
बिलकुल बरोबर.
पण आता आपण सध्या असं ऐकतो की नवीन नवीन लग्न होऊ द्यात किंवा लग्नाला खूप वर्ष होऊ द्या, ताण हा शब्द सगळ्या स्त्रियांच्या तोंडात आपसुकच येतो आणि येतो की मला ताण आहे. छोट्या छोट्या गोष्टींचा ताणतणाव घेतला जातो. तर ताणतणाव सुद्धा याच्यावर परिणाम करतो का, म्हणजे गर्भधारणेवर?
अरे तुम्ही तर महिलांचं म्हणता, छोटे छोटे बाळं पेशंट आमच्याकडे येतात, हा डिप्रेशनमध्ये गेला म्हणतो, हा विचार खूप करतो, हा टेन्शन खूप घेतो, इथून सुरुवात आहे. तर बघा, ताणतणाव घेतल्यामुळे काय होतं, कॉर्टिसॉल वाढतो. हा हार्मोन आहे तो अंडांची प्रगती, अंड अंडोत्सर्जन म्हणतात त्याला, अंडोत्सर्जन हा थांबवतो. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन कमी होऊन शुक्राणूंची संख्या घटते आणि ताणतणाव वाढला की लैंगिक संबंध कमी होतात आणि परत प्रेग्नन्सी राहत नाही.
अच्छा, म्हणजे ताणतणाव हा खूप महत्त्वाचा विषय आहे.
बिलकुल बिलकुल. आणि परत त्याच्यामुळं अगोदरच्या आजाराची लिस्ट आहे, बी पी, शुगर, कोलेस्ट्रॉल हे सगळे प्रकार वाढतात आणि परत आजारी पडलं की परत प्रेग्नन्सी राहत नाही.
हो हो, बरोबर बरोबर. म्हणजे आपण काय विचार करतो, आपण काय खातो, आपण कोणत्या वातावरणात जगतो आणि विशेष म्हणजे आपण तणाव किती घेतो, या सगळ्या गोष्टीचा याच्यावर इफेक्ट होतोच, म्हणजे परिणाम होतोच. पाहिलं सखींनो, आपण छोटीशी गोष्ट विचार करून जातो आणि आपल्याला कळत सुद्धा नाही की त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर इतका होऊ शकतो. मासिक पाळीवर म्हणा किंवा मग आणि तुम्ही ज्याप्रमाणे सगळे आजार सांगितली त्याला पण कुठेतरी विचारच एक कारण असतं. हे सगळं कळून सुद्धा आपण सखी फार विचार करतो आणि त्याला म्हणतो की या त्या सगळ्या आजारांना आमंत्रण देतो.
छोट्या छोट्या गोष्टींचा आपण खूप जास्त विचार करतो.
हो, आपल्याला जर एखादा छंद असेल किंवा आपलं मन दुसऱ्या गोष्टीत जर रमत असेल तर थोडी मदत होईल ताणतणावापासून दूर जाण्यासाठी.
बिलकुल खरं आहे.
मग तुम्ही असा काही सल्ला नक्कीच तुमच्या एखाद्या पेशंटला देता का किंवा आमच्या सखींना द्याल का?
हो, बिलकुल द्याल. बघा, प्रत्येकामध्ये देवाने खूप चांगली कला दिलेली आहे, त्या कलेला जोपासणं खूप खूप गरजेचं आहे. कुणामध्ये डान्स आहे, कुणामध्ये ड्रॉइंग आहे, कुणामध्ये सिंगिंग आहे. तुम्ही जर ही कला जोपासली तर काय होईल, तुमचा थोडासा मूडमध्ये बदलाव होईल, तुमचं टेन्शन, तुमचं डिप्रेशन कमी होईल, तुमच्यामध्ये प्रफुल्लता येईल आणि तुम्ही दुसऱ्या गोष्टींचा त्याबद्दल विचार करू शकाल आणि तुमचं जीवन आनंदी होण्यास मदत होईल.
बरोबर आहे, नाहीतर आपण त्याच विचारात गुंतून राहू.
बिलकुल बरोबर आहे.
तर आता गर्भधारणा आणि मासिक पाळी हा तर आपण आत्ताच्या स्त्रियांबद्दल बोलत आहे. पूर्वी बालविवाह व्हायचा आणि आताही आपल्याला कुठे कुठे बालविवाहाचा प्रकार घडलेला दिसतच आहे. तर मग अशा मुलींनी ज्यांचा बालविवाह होतोय खरं तर त्या वयात त्यांच्यावर काय परिणाम होतो? त्यांना पण जेव्हा मासिक पाळी सुरू होते तर त्यांच्या मनाची अवस्था कशी असते?
बालविवाह म्हणजे मग काय होईल, लवकर प्रेग्नन्सी राहील. परंतु वयाच्या अठराव्या वर्षाच्या अगोदर तिचं शरीर, तिचं मन ही प्रेग्नन्सी ॲक्सेप्ट करण्यासाठी परिपक्व बनलेलं नसतं. त्यामुळं काय होतं, मग लवकर प्रेग्नन्सी राहते, तिला त्याच्याबद्दल माहितीसुद्धा नसते, ती काही डाएट चांगलं घेत नाही, काही फॉलो करत नाही, काही ट्रीटमेंट करत नाही, त्यामुळं ते बाळसुद्धा परत इमॅच्युअर, कमी दिवसाचं, कमी वजनाचं होऊ शकतं. आणि आईलासुद्धा तिनं स्वतःची जर चांगली काळजी घेतली नाही, तिला जर डाएट काय घ्यायचं माहीत नसेल तर तिलासुद्धा प्रेग्नन्सीमध्ये बरेचसुद्धा आजारसुद्धा होऊ शकतात. प्रेग्नन्सी हायपरटेन्शन आहे, प्रेग्नन्सीमध्ये ॲनेमिया आहे, हे महत्त्वाचे. नंतर ब्लिडिंग, ॲबॉर्शन, सातव्या महिन्यात डिलिव्हरी होणं, हे सगळं काही होऊ शकतं. आणि कधी कधी डिलिव्हरीमध्ये सुद्धा रक्तस्राव जास्त जाऊन तिच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो.
बरोबर आहे. आईनी त्या वयात मुलींची काळजी घेणं गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
नुकतीच आपण पोषण आहार सप्ताह साजरा केला. सखींनो, त्या सप्ताहापुरतं खरं तर पोषण हे मर्यादित नसलं पाहिजे. वर्षभर आणि आयुष्यभर आपण त्याची काळजी घेतली पाहिजे, कारण पोषण हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर डॉक्टर, मला सांगा की पाळी जेव्हा येते, गर्भ जेव्हा धारण होतो, तेव्हा दोन्ही याच्यात आपलं पोषण खूप महत्त्वाचं असतं. खरं तर गर्भधारण झाल्यानंतर आपण पोषणाची पुरेपूर काळजी घेतो, पण जेव्हा पाळी येते तेव्हा सुद्धा त्याची काळजी घेण्याची गरज आहे का?
मला हे सांगायचं आहे, जेवणाची म्हणजे पोषण आहार घ्यायची गरज पाळीपासून प्रेग्नन्सीपर्यंत मर्यादित न ठेवता मुलीचा जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत तिला चांगल्या आहाराची अत्यंत अत्यंत आवश्यकता असते. तर आता आपण लहान के जी वनपासून आपण हे शिकत आलेलो आहोत, काय बॅलन्स डाएट.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये काय, आपल्या जेवणामध्ये प्रत्येकाला बघणं आवश्यक आहे की आपल्या जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळं, दूध, दही, प्रोटीन्स, सगळ्या प्रकारचे कडधान्य, पनीर, फळं, ड्रायफ्रूट ह्याचा समावेश असला पाहिजे. तेव्हाच आपलं शरीर निरोगी आणि स्वस्थ राहील, आपली हाडं मजबूत राहतील. सगळ्यात महत्त्वाचं आहे पोषण आहार, म्हणजे संतुलित जेवणासोबत त्याची वेळसुद्धा महत्त्वाची आहे का बरं का सखींनो. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, सकाळ संध्याकाळचा दूध, चहा, ब्रेकफास्ट, हे सगळं खूप खूप आवश्यक आहे. ते तुम्ही वेळेवर घ्या आणि त्याच्यामध्ये कॅलरी किती घेतोय, पौष्टिकता किती आहे हे बघा. सध्यामध्ये ना फास्ट फूडचा जमाना आहे, डबेबंद पदार्थाचा जमाना आहे. हे खा, पण पंधरा दिवसातून एकदा, आठ दिवसातून एकदा, पण सोबत आपण काय खातोय, आपलं ताट आहे, हे ताटामध्ये इंद्रधनुष्य पदार्थ सगळे दिसले पाहिजे. म्हणजे सगळ्या प्रकारच्या फळं आणि सगळ्या कलरच्या भाज्या आपल्या जेवणामध्ये आलेल्या पाहिजे. वेगवेगळ्या डाळींमध्ये भरपूर प्रोटीन असतं, ह्याचा सुद्धा समावेश केला पाहिजे.
बरोबर. म्हणजे आपण काय खातो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही फार छान सांगितलं की मुलीच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत तिने काय खाल्लं पाहिजे आणि तिच्या पोषणात काय असलं पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे.
बरोबर.
खरं तर आयुष्याचा एक एक टप्पा असतो. पहिले मासिक पाळी येते, आपल्याला गर्भधारणा होते, आपण आई होतो, पण या दोन्हीही टप्प्यानंतर एक टप्पा आपल्या आयुष्यात येतो, तो टप्पा म्हणजे मॅनोपॉज. पण मॅनोपॉजमध्ये आपल्या शरीरात नेमका काय बदल होतो?
अगोदर मेनोपॉज काय आहे हे आपण बघू. मेनोपॉज म्हणजे महिलाच्या आयुष्यातला हा टप्पा आहे जेव्हा तिची मासिक पाळी कायमची बंद होते. हिचं वयोगट आहे साधारण पंचेचाळीस ते पंचावन्न. हां, आता यामध्ये शरीरात काय बदल होतात? पाळी हळूहळू अनियमित होऊन पूर्णपणे थांबते. त्याच्यानंतर कधीकधी कुणाला हॉट फ्लॅशेस, कुणाला नाईट स्वेट्स ह्याचा सुद्धा अनुभव होतो. थोडासा स्थूलपणा येतो शरीरामध्ये, पोटाभोवतीची चरबी वाढते, ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांमध्ये कमजोरता येते, कंबरदुखी, घुटणेदुखी याचा त्रास होतो, हृदयविकाराचा सुद्धा धोका वाढतो. सोबत चिडचिडपणा, राग पटकन येणं, डिप्रेशन, अँझायटी, झोप नीट न येणं, एकाग्रता कमी होणं, योनी मार्गामध्ये कोरडेपणा जाणवणं, हे सगळे बदलाव मेनोपॉजमध्ये शरीरामध्ये होतात.
म्हणजे याच्यावर मग उपाय काय असू शकतात?
आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल की मेनोपॉज हा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात येणारा हा एक टप्पा आहे. Take it positively. ह्याला आपल्याला पॉझिटिव्हमध्ये कसं कन्वर्ट करायचं बघायचं आहे. या पिरियडमध्ये नियमित योगा, मेडिटेशन, एक्झरसाइज, जसं मी म्हणाले की स्थूलपणा येतो त्याच्यासाठी मग तुम्हाला ॲक्टिव्ह राहावं लागेल, तुम्हाला नियमित एक्झरसाइज करावी लागेल, डॉक्टरांकडून तुमच्या शरीरासाठी कुठले व्यायाम गरजेचे आहेत ते तुम्हाला शिकून घ्यावं लागेल, जेणेकरून तुम्हाला कंबरदुखीचा आणि घुटणेदुखीचा त्रास होणार नाही. नियमित मेडिटेशन तुम्हाला करावं लागेल, तुम्हाला तुमचं वजन वाढू देव द्यायचं नाही आहे, तुम्हाला संतुलित आहार जो मी आता सांगितला तो घ्यावा लागेल आणि तुम्हाला नेचरशी मैत्री करावी लागेल, थोडंसं बाहेर फिरायला जावं लागेल, आपल्या नातूपंतूंना घेऊन जीवनाचा आनंद घ्यावा लागेल, आपल्या नातेवाईकांशी संपर्क ठेवावा लागेल, आपल्या मित्रमैत्रिणींशी संपर्क ठेवावा लागेल, त्यांच्याशी नियमित बोलावं लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे आपला छंद जोपासावा लागेल. चोवीस तासातले दोन तास आपल्या शरीरासाठी तुम्हाला, स्वतःसाठी तुम्हाला द्यावे लागतील.
हो, अगदी बरोबर. छंद हा खरंच खूप महत्त्वाचा असतो. स्त्रियांच्या आयुष्यात तर तो फारच गरजेचा असतो.
बिलकुल बरोबर.
यावेळेस काळजी काय घ्यायची?
आताच मी सांगितलं, संतुलित आहार, दूध, दही, हिरव्या पालेभाज्या, सगळ्या प्रकारचे कडधान्य, फळं, कॅल्शियम आणि विटॅमिन हाडांसाठी अत्यंत आवश्यक असतं, त्याचेसुद्धा डॉक्टरांकडून प्रिस्क्रिप्शन घेऊन घ्या आणि ते घ्या. नियमित व्यायामामध्ये रोज चालणे, योगा, प्राणायाम, वजन कमी करणारे व्यायाम तुम्हाला करावा लागेल. तुम्हाला धूम्रपान, मद्यपान टाळावं लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजार झाल्यानंतरच डॉक्टरांकडे जायचं नाही, आजारापूर्वी डॉक्टरांकडे जायचं. म्हणजे तुमचं मॅमोग्राफी, तुमचं पॅप्समियर म्हणजे गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर आणि स्तनाचा कॅन्सर होऊ नये ह्यासाठी ह्या दोन तपासण्या आहेत, त्या नियमित करावं लागेल. तुमचं हिमोग्लोबिन, तुमचं बी पी, तुमचं शुगर, तुमचं थायरॉईड, तुमचं कोलेस्ट्रॉल हे प्रत्येक तीन चार महिन्यांनी तुम्हाला नियमित तपासणी करावी लागेल. आणि गरज पडली तुम्हाला मेनोपॉजचे सिम्पटम्स खूप जास्त होत असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपीसुद्धा घ्यावी लागेल.
अच्छा. खरं तर आपण आतापर्यंत याचा धोका काय आहे, बदल काय होतात, काळजी काय घ्यायची आहे, आपण हे सगळंच बोलत आहोत. पॉजला आपण पॉझिटिव्ह घेऊ शकतो का?
बिलकुल घेऊ शकतो. बघा, ह्या वयामध्ये त्या महिलेच्या खूप साऱ्या जबाबदाऱ्या कमी झालेल्या असतात. पोरं मोठे झालेले असतात, पोरांचे लग्न झालेले असतात, त्यामुळे स्वतःसाठी थोडासा वेळ वाचलेला असतो. तर तुम्ही you should be happy की चला, लग्न होण्याच्या अगोदर माझ्या आईकडे जो सगळे छंद माझे सोडून आले होते, आता मी ती करू शकते. मी सोशल वर्क करू शकते, मी डान्स क्लास घेऊ शकते, मी डान्स शिकू शकते, मी ड्रॉइंग पेंटिंग करू शकते, मी सगळं काही करू शकते. माझ्याजवळ जो पैसा आहे मी स्वतःसाठी तो वापरू शकते, माझ्या पैशाने मी प्रवास करू शकते, मी दुनिया जी आता आपण जग फिरले नाही आहे मी फिरू शकते. असं तुम्ही तुमच्या वेळेचा उप सदुपयोग करू शकता. स्वतःलाही तुम्ही आनंद देऊ शकता आणि दुसऱ्यांना सुद्धा तुम्ही आनंद देऊ शकता.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि मी नेहमी सांगत राहते की आनंदित आहात ना, आनंदित असालच, पण तुम्ही स्त्रिया दुसऱ्यांना आनंद ठेवण्याचे मार्ग शोधता, पण स्वतःला सुद्धा आनंद ठेवण्याचा मार्ग हा स्वतःला शोधावा लागतो.
बरोबर, बिलकुल बरोबर.
मला माहिती आहे सखीनो, तुम्हाला खूप छान छान माहिती मिळते आहे आणि तुमचे बरेच जे समज आणि गैरसमज आहे ते दूर होत आहे आणि शिवाय तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा तुम्हाला कळलंच असणार. आता आपल्या कार्यक्रमाची खरं तर वेळ झालेली आहे, तर एक शेवटचा प्रश्न मॅम मी तुम्हाला विचारते की आमच्या स्त्रियांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा काय सांगाल?
मला खूप छान आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. महिलांनी चांगले, आनंदी आणि अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी स्वतःवर प्रेम करणे, सकारात्मक विचार करणे, स्वतःचे आरोग्य जपणे, इतरांशी तुलना टाळणे, आपले स्वतःचे स्वातंत्र्य जपणे आणि जीवनाचा पूर्ण आनंद घेण्यासाठी आपल्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे खूप महत्त्वाचे आहे. बघा, स्वतःवर प्रेम करा आणि आत्मजागरूकता ठेवा. म्हणजे काय करायचं आहे, स्वतःची काळजी घ्या, सकारात्मक विचार, नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करा आणि निगेटिव्ह थिंकिंग करणाऱ्या लोकांसोबत राहू नका. स्वतःची तुलना इतरांसोबत करू नका. स्वतःला प्राधान्य द्या, लोकांबद्दल जास्त विचार करू नका. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, स्वतःच्या अटीवर जीवन जगा. म्हणजे मला जसं जगायचं तसं मी जगणार, लोक काय म्हणतील हे विचार करू नका. इतरांशी चांगले संबंध ठेवा, समाधानी जीवन जगा. इतरांच्या मताला खूप महत्त्व देऊ नका. सहानुभूती आणि क्षमाशील वृत्ती ठेवा. जीवनाचा आनंद घ्या. दयनीय होण्यासाठी आयुष्य खूप लहान आहे, त्यामुळे जीवनाचा पूर्ण आनंद घ्या. तुम्ही जीवन इतकं चांगलं जगा की समोरचा व्यक्ती म्हणायला पाहिजे, वाह क्या जिंदगी है.
वाह, काय उत्तर होतं असं म्हणायला काही हरकत नाही. खरंच आपण काय जगतोय, काय खातोय, हे आपल्या अवतीभोवती कोणते लोक आहे, खरं तर हे सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यावर कुठेतरी परिणाम करत असतात. पण नक्कीच तुम्ही इतकं छान सांगितलं, नक्कीच आमच्या सखी पण विचार करतील आणि थोडं कमी विचार करून आपल्या आरोग्याकडे लक्ष देतील. धन्यवाद मॅम, तुम्ही आलात, इतकी छान माहिती आमच्या सखींना दिली, आमच्यासोबत इतकं छान हितगुज साधलं. धन्यवाद.
आपण मला इथं बोलावलं आणि माझ्या सखींसोबत मला हितगुज करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सुद्धा तुमची खूप आभारी आहे.
श्रोत्यांनो, आत्ताच आपण नारी विश्व या कार्यक्रमात डॉक्टर मंगल राठी यांची शामली देशमुख यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.